घर शोधताना तुम्हालाही दलालांच्या फेऱ्यात अडकावं लागलंय का? जास्तीचं भाडं, मोठं डिपॉझिट आणि तरीही समाधान नाही? ही आता सामान्य माणसाच्या आयुष्यातली रोजचीच गोष्ट बनली आहे. पण आता ही वणवण संपणार आहे, कारण mhada लवकरच एक खास डिजिटल पोर्टल सुरू करतोय, जिथे नागरिकांना त्यांच्या बजेटमध्ये, त्यांच्या पसंतीनुसार कुठल्याही ब्रोकर शिवाय भाड्याने घरे मिळणार आहेत. या पोर्टलवर केवळ नाममात्र सर्व्हिस चार्ज भरून तुम्ही घर निवडू शकता, तेही अगदी विश्वासाने, कारण पोलीस व्हेरिफिकेशन, भाडे करारनामा यांसारख्या सगळ्या सुविधा इथे मिळणार आहेत. विशेष म्हणजे काही महिन्यांसाठी मुंबईत येणारे विद्यार्थी, कॅन्सरग्रस्त रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी थोड्या कालावधीसाठी घरेही इथे उपलब्ध असतील. mhada आता भाड्याने देण्यासाठी स्वतंत्र घरेही बांधणार असून आधी बांधलेली आणि विक्री न झालेली घरेही भाड्याने देण्यात येणार आहेत. शिवाय SRA, CIDCO यांसारख्या सरकारी संस्थांची घरं आणि एखाद्या व्यक्तीला आपलं घर भाड्याने द्यायचं असेल तर ती माहितीही या पोर्टलवर अपलोड करता येणार आहे. म्हणजे एकाच ठिकाणी पारदर्शकतेने, विश्वासाने आणि परवडणाऱ्या दरात घर मिळवण्याचा पर्याय आता सामान्य माणसासाठी खुला होतोय. म्हाडाच्या या पोर्टलमुळे घर शोधण्याची झंझट, दलालांची लूट आणि असुरक्षिततेची भीती हे सगळं आता संपणार आहे. घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, तर तो हक्काचा निवारा असतो आणि तो निवारा आता mhada तुमच्यापर्यंत घेऊन येतोय, सहज, सोप्या आणि विश्वासार्ह पद्धतीने. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.